बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशाचे दागिने चोरी करणाऱ्या दोन महिलांना मुद्देमालासह अंकली येथून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून 4,59,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वर्षा इक्बाल लोंढे, वर्ष 35, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि सपना राजू चौगुले, वर्ष 27, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे ताब्यात घेतलेल्या दोघींची नावे आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक 11 फेब्रुवारी रोजी सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार हनुमंत लोहार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगली येथील अंकली गावातील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे लाकडी खेळण्याच्या दुकानासमोर दोन महिला चोरीचा माल घेऊन थांबलेल्या आहेत. माहिती मिळताच पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांच्या मदतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि पथकाने त्या दोघींना पळून जाण्याची संधी न देता सकाळी 10:45 वाजता ताब्यात घेतले. महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांनी पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता वर्षा लोंढे हिच्या कब्जातील हँडपर्समध्ये सोन्याचे दागिने आणि स्वाती सूर्यकांत नाडगोंडा नावाच्या Aadhaar card, PAN card, ATM card, पोस्टाचे card मिळून आले. ते सदर सोन्याचे दागिने आणि स्वाती नाडगोंडा यांच्या नावाबाबत विचारले असता त्यांनी 5 दिवसापूर्वी दुपारच्या वेळेमध्ये सांगली ST stand येथे एक महिला STमध्ये चढत असता दोघींनी सदर महिलेची पर्स चोरी केल्याची कबुली दिली. महिला आरोपी या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली आणि कोल्हापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांना दिली आहे.